कळतंय काय करायचं ते शेत शेतकऱ्याला किती कष्ट लागते ते काम करायला. अहो लेकराच्या पो पोटापेक्षा ती जमीन सांभाळते, स्वतःच्या लेकरापेक्षा जमीन सांभाळतात. आणि एखाद्या पोरानं जर जमीन विकली तर येडं होऊन शेतकरी मरतोय आणि त्याच्या ही जे पवनचक्की जमीन हाणायला लागली. मग आमच्या मस्तकाची शिर उठण का नाही साहेब, सांगा ना. म्हणून आम्ही आया बहिणीला मारल्यामुळे त्यांच्यावर अन्याय व्हायला लागला. यांचा जीव वाचवण्यासाठी आम्ही तुमच्या दरबारात आलो इथं कलेक्टर साहेबाच्या. जिल्ह्याचं सर्व समस्याचं सोल्युशन फक्त इथंच निघत आहे, म्हणून साहेबाला साहेबाकडे आलो. साहेबांना इथलं सर्वांचं निराकरण करावं. आमचं काय चुकतंय का इथं येणं ते बी सांगा. आम्ही का शेतकरी मेल्यावर का त्याच्या श्रद्धांजली वाहणार आहेत का कलेक्टर साहेब, ते बी सांगा. आम्ही निघून जातो बाबा.
एक जर तुम्ही एक विधवा महिला जर शेतात राहत असेल तर तिच्यावर अन्याय करून तिच्या घराहून जर तार वडत असतात,
तुम्हाला तुम्हाला कसं मारलं तिच्या सांगा उठून.
त्यांना व्हिडिओ आहेत, आज सगळं दाखवते.
होय कळू द्या नाही त्या लोक आहे ते लाईव्ह बी आहे, अख्ख्या महाराष्ट्राला बी कळत. तरी बी कलेक्टर साहेब बाहेर येऊन त्यांचं सांत्वन करा तयार नाही.
मी एक विधवा महिला आहे, माझे दोन हजार दोन ला मालक वारलेले आहेत. माझं गावापासून तीन किलोमीटर शेत लांब आहे. तिथं मी दहा वर्ष कोप करून राहत होते. मी आता बचत गटाचे पैसे काढून या जण घर बांधलंय आणि त्या घरावरनं त्यांना तार ओढली. मी त्यांना त्यांचं ज्या दिवस सर्वे करायला त्यावेळेस सांगितलं, तुम्ही कुठल्याही शेतातनं न्या, पण माझ्या इथनं नेऊ नका. मला एवढीच जागा आहे, मला घरी जागा नाही, मला वाली कोणी नाही, मी रानात राहते, माझं पाणी आहे. ती म्हणले ज्यावेळेस कंपनीची तार येईल त्यावेळेस तुमचा मोबदला देईल. ज्यावेळेस ती आली त्यावेळेस त्यांना मी पाया पडून विनंती करून सांगितलं, तुम्ही एक टावर पलीकडून न्या, माझ्या घराहून तार नेऊ नका. तर ते काय म्हणले, ज्यावेळेस तुम्हाला आम्ही तार तुमच्या रानात टाकू त्यावेळेस आम्ही तुमचा मोबदला देऊ. त्यांना मला घरात दारू पिऊन येऊन सिगरेट ओढून मनोज सर, कैलास गायकवाड सर, मी सरमकुंडी फटा हे माणूस, आणि त्या दोघांनी घरात दारू पिऊन येऊन सिगरेट ओढीत, माझं तीन किलोमीटर शेत आहे, मला शेजारी कुणी नाही, माझे बूट वाईट येडी वाईट. त्यांना संध्याकाळच्या आठ वाजता बारा लाखाचा चेक मला लिहून दिला आणि खोटा चेक दिला आणि तार ओढून घेतली. आणि मी ज्या ज्या वेळेस तहसीलदाराकड, पोलीस स्टेशनला, एस पी ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला ज्यावेळेस आले त्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं आमच्या हातात काहीही नाही. आणि ज्यावेळेस मी म्हणलं प्रशासनाला माझं तिथली केस घ्या पोलीस स्टेशनला, ती काय म्हणले मला, तुझी एकाची जर केस घेतली तर सगळी अख्खी लाईन लागत, तुझी केस घेत नाही. तीन महिने मी पोलीस स्टेशनला सकाळी आठला जायचे आणि संध्याकाळी सातला माघारी यायचे. एका वेळेस मला चक्कर आली, बीपी वाढला, हृदयाचे ठोके वाढले, मला झटका आला. काबरा हॉस्पिटलला मला ऍडमिट केलं. तीन लाख रुपये माझ्या ऍडमिटला दवाखान्यात गेले. मला दोन गोळ्या चालू झाल्या, गोळ्या समोर आहेत, ट्रीटमेंट समोर आहे. ती होऊन पुन्हा मी सगळं सोडून दिलं त्यांना.
म्हणलं काहीच नको, यांचे पैसे नको, काही नको, सगळा त्रास मी सोडला. रात्रीच्या बारा वाजता चौघ जण आले, मनोज सर, कैलास गायकवाड, शिष्य सुधीर, मला सगळ्याची नावं माहिती आहे ती. आणि त्यांनी मला धमकी दिली, ही चेक बारा लाखाचा माघारी दी, नाहीतर तुला सोलापूरच्या ऑफिसला आम्ही नेऊन किडनॅप करू, पुन्हा तुला लेकरं नाही, रान नाही, काही नाही. मी भीतीच्या पोटी तिथं माझ्या शेजारी कुणीही नाही, पोलीस शासनानं माझा पंचनामा केलाय ती बघा. मी भीतीच्या पोटी त्यांना चेक दिला आणि शांत बसले. आणि ज्यावेळेस पुन्हा मला म्हणली आर्टिंगची तार वडायला, त्यावेळेस मला म्हणली तुला आम्ही दोन टप्प्यात चेक देत आहोत, तार ओढू दे. तरी बी नाही ओढू दिली. म्या पोलिसाच्या गाडीत पिंजऱ्यात मला त्यांना टाकलं, मला एक रात्रभर नेऊन कोंडून टाकलं आणि तार ओढून घेतली. आणि पुन्हा ती तार एक चार पाच दिवसानं तार मी माझ्या रानात मिरच्या येतात व्हिडिओ आहे ती दाखवते, त्या मिरच्या रानात तोडीत होते मिरच्या, एका हॉटेलवाल्याला पाच किलो मिरच्या द्यायच्या म्हणून त्यांची तार सटकली, माझ्या हो का हातावर पडली, ही कणगुळी माझी मोडलेली बघा. आणि आमच्या गाववाल्याने मला दवाखान्यात नेलं, त्या गाववाल्याला येऊन पोलिसांनी धमकी दिली, तुम्ही ह्या बाईला दवाखान्यात का नेलं, वाशी वाशी सरकारी दवाखान्यात नेलं, तिथनं केस घ्या म्हणलं, त्यांनी केस घेतली नाही, म्हणले दिल्लीला दवाखान्यात जा, तिथं आमचा पोलीस येईल. एवढं त्यांना माझं करीना केलाय.
कोणते पोलीस तसं म्हणले ते?
हा चेकचे फोटो आहेत.
कोणत्या पोलीस अधिकाऱ्याने तुम्हाला असं म्हणलं? कोणत्या पोलीस अधिकारी?
हा Vashi police station,
कोणतं पोलीस स्टेशन? कधीची घटना ही?
सप्टेंबर महिन्यातली आणि आताची ह्या मे महिन्यातली.
काल परवा
पोलीस अधिकारी पोलीस
हा हा
अधिकाऱ्यांचं नाव काय?
पोलीस अधिकाऱ्याचं काय नाव आहे?
अधिकाऱ्यांचं
पोलीस अधिकारी ते थोरात साहेब, पुन्हा घुले साहेब आणि आणखी एवढी काय मी स्पष्ट हे सगळ्याची नावं माहीत नसते, पण ज्या कंपनीची लोक आहेत त्या कंपनीचं सुधीर, मनोज, शिष्य आणि कैलास गायकवाड.
महिलेला इतके नाव
आणि मला त्यांचं हिंदी बोलण्यामुळं कैलास गायकवाडनं वीस हजार रुपये माझ्याकडनं फोन पे करून घेतलं. ना तर म्हणला तुला रात्रीच्या एक वाजता येऊन तुझा कसा छळ करू ते सांगणार नाही. हो का ह्याच्यात सगळे हे आहे, वीस हजार फोन पे केलेला आहे
वीस हजार ह्यांना हिंदी येत नाही म्हणून ट्रान्सलेशन करण्यासाठी वीस हजार रुपये घेतले.
आणि माझा आत्मदानाचा इशारा घेतला नाही त्यांनी दिलेला
कुणी घेतला नाही?
हे व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ
कुणी घेतला नाही? आत्मदान दे कुठे दिलं तुम्ही?
वाशी पोलीस स्टेशनला. हो का सगळं आहे ती दाखवते. आणि गावातली लोक त्यांना सगळी हाताखाली धरली, त्यांना एक सांगितलं ही जी मुलं पुण्याला करून खातेत ही एकटीच ही दुआय, हिला कुणी वाली नाही, माझे दोन धीर मरून गेलेत, मी एकटी आहे, त्यांना माझा फायदा घेऊन माझ्या घरावरनं तार ओढली. ह्या काही तुम्हाला बघा ही आधी.
तुमच्या दिराच्या विषयातून नेलं काय
हा धीराच्या माझ्या धीराचा त्याची आई वारली म्हणून त्याचा वडील जेलला आहे, ती गोंदियाला पोलीस आहे, त्याला एकही रुपया दिला नाही.
परस्पर विना परवानगीची संमती नाही शेतकऱ्याची.
ह्या काही माझं घर, ह्या काही तारा घरावरनं, ही मला असं म्हणजे एवढं दाखवता येत
मस्त दाखवा सगळे करते.
बरं, हां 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 बरं.
नाही. ही बघा, ह्या काही माझं घर,
घ्या.
त्या मी निवेदन दिले सर. हो सर, निवेदन दिले सविस्तर आहे त्याच्यात.
हो का, दोन चेक बदलून दिले तर रेकॉर्डिंग सगळ्याला ऐकायची असली तर आधी रेकॉर्डिंग ऐका सरांची, सहा मिनिटाची.
बरं, हां,
चेक चेक
बघू
हे कसं करायचं मला येत नाही.
घ्या.
दोन चेकचे फोटो आहेत, पहिला एक दिला आणि पुन्हा दुसरा एक दिला.
बारीक करा, बारीक करा, बारीक करा, बारीक करा, बारीक करा हो.
बारीक करा हो.
हो, रात्रीचे एक वाजता येऊन चेक मागायले
सर्व चेक बाउन्स आहेत सर्व, समजा अंधाधुंद कारभार आहे.
हम्म, खाली करा खाली.
आणि माझ्या अंगावर तार पडले, सगळे व्हिडिओ आहेत, ती पण बघा.
नाही नाही, हां हां
व्हिडिओ घ्या साहेब, लावा जरा
व्हॉट्सअपला टाकायला व्हॉट्सअपला.
आणि सगळं व्हॉट्सअपला टाकते.
व्हिडिओ टाका.
ह्यांच्या व्हॉट्सअपला घ्या तुम्ही, आम्हाला द्या.
आहे ना
हां,
हा, काहीच मोबाईलला दिलेला नाही.
ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे पाठवा ते. आणि तुम्हाला ते धमकी दिली ते दाखवा रेकॉर्डिंग. धमकी दिली काय?
धमकी दिलेली ना मला, चेक बदलू बदलू देतो म्हणले, रेकॉर्डिंग आहे. आणि मला तार अंगावर पडलेली, मला लेकरांना उचललेलं ती व्हिडिओ आहे, ती दाखवते. हो काही त्यांना फोन केल्यापासून कैलास गायकवाडची ती रेकॉर्डिंग आहे, फोन केल्यापासून रेकॉर्डिंग आहे माझ्या मुलाने केलेली,
आवाज वाढवा,
अवलोड
सगळं रेकॉर्डिंग ऐका.
आवाज वाढवा. थांबा थांबा, रिपीट रिपीट करा, रिपीट करा ना, आवाज
डबल डबल बदलू बदलू देतो म्हणते.
नाही, उघडले
वाढवा. आवाज कमी तुमचं परत करा.
नाही.
आपण जाऊ सरांकड जाऊ सगळे.
कुणी आमचं काही लक्ष तुम्ही पाठविता हे तुमचं योग्य काम आहे, पण ह्यांनी आमचा काही उपयोग केलाय का?
पुरावे आहेत, काही आत्मदानाच्या विचारा दिलेली कागद आहेत माझ्याकडे सगळी, सगळे दाखवा सर त्यांना, सगळे कागद आहेत, तर एका सदल माझा अर्ज घेतला नाही.
तुम्ही साहेबांना बाहेर बोलवा, त्यांना फक्त विचारा की काय करायचंय आणि कसं करायचं.
त्यांच्या मोबाईल नंबर संगट सगळं आहे.
चल, तुम्हाला यायचं कोणा कोणाला यायचं साहेब?
नाही, बाहेर बोलवा, साहेबाला बाहेर बोलवा.
चला ना इथं.
नाही नाही, एक एक जण कसं येईल?
ऐका एक
सगळ्याला कळायला पाहिजे ना साहेब इथं बोलल्यावर.
बर बरं एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक एक मिनिट थांबा. चला तुम्ही सगळे इथं महिला या इथं.
साहेबाला इथं बोलू द्या.
तुम्ही इथे पुढच्या पोर्चमध्ये या इथं.
पुढच्याच पोर्चमध्येच आहे.
मग मावशी आपल्याला बोलायचंय ना, चला घेऊ चला इथे पुढच्या पोर्चमध्ये चला.
इथंच बोलावं ना, सगळ्या समोर बोलू द्या ना साहेब.
इथं नको, तिथं तिथं आतमध्ये चला आता.
एक एक जण कसं येईल साहेब?
बरं सगळे चला, सगळे चला, या सगळे चला.
सगळे तिथं कशी बसत्यात?
बस आहे जागा, चला
सगळे नाही तिथं बसत साहेब,
घ्या, चला घ्या. बरं महिला घ्या तेवढ्या, चला चला बसते, चला तुम्ही चला ना आत, मी आहे ते, चला
सगळे तिथं बसत नाही साहेब. अहो साहेब, एवढा हाल हालीत आम्ही आलो.
सगळे महिला
इथून येतो दोन पावलं साहेबाला चलू वाटा नका.
घ्या घ्या, चला चला चला.
नाही नाही, आत नाही, साहेबाला बाहेर बोला.
तिथे. हो थांबा थांबा.
अहो दोन.
हो, आतमध्ये जायला बी काय अडचण नाही, आतमध्ये जायला बी काय अडचण नाही, पण किती मोठी ती एका शब्दात सांगतो तुम्हाला. शेतकरी का भ्यायला लागला, आम्ही का भ्यायला लागला? विरोधी पक्ष ही सभापती शिवसेनेची शिंदे गटाची सभापती काय म्हणते, बीडला आल्यावर त्यांच्या दोन जिल्हाध्यक्ष आहेत बीडचे शिंदे गटाचे, आणि त्या दोन जिल्हाध्यक्षांना या पवनचक्कीची तक्रार केली.
ताकद काय आहे? का लोक भ्यायला लागल्यात? एका मिनिटात तुम्हाला कळेल त्याची गेम. किती जिल्हाध्यक्ष ती दोन तक्रार केल्या त्या दोघांना, म्हणून नीलम गोऱ्हे आली, त्या गोरेला सांगितलं की तक्रार केली आमच्या जिल्हाध्यक्षानं. तर नीलम गोऱ्हे काय म्हणते, ही जिवंतच कशी राहिल्यात आता? काय भानगड आहे ही? मग आमची तर सामान्य लोक, मी सामान्य लोक आहेत, आम्हाला जर कुणी ह्या गँगवरनं जर उडवलं, तुम्ही आहेत का जिम्मेदार? सांगा. आत्ता जातो आम्ही, एकटं जातो मी. आहे का जिम्मेदार कोण?
नाही, सगळे जाऊ.
मग साहेबाला आणा इथं, ही बारका किस्सा नाही, साहेबाला आणा इथं.
साहेबाला इथं बोलवा, काय तकलीफ आहे का?
तुम्हाला माहित नसलं सांगतो, या संध्याकाळी स- तुमच्या डिपार्टमेंटला गुंडानं मारलं महिलांना. ती महिला आता ऐकलं नाही का बोललेलं तुम्ही? आम्ही का खेळ खेळ तमाशा म्हणून आलो का इथं?
आणि आता सध्याला येऊन तिथं माझा सगळा पंचनामा करा. तीन किलोमीटर रान लांब आहे तिथं, पिस्सू म्हणणार एक तर नाही तिथं माझ्या शेजारी.
अहो आमच्या जीवा जीवाला लागलं ना काहीतरी, आम्हाला बी आहे ना.
अहो साहेब, तुम्ही तांदवाडीचं ऐकलं असेल, बघितलं असेल, कसलं मारलंय
अहो सिरियस आहे हे, गँगवार आहे, गँगवार. आणि गँगवारला डिपार्टमेंट आणि महसूल विभाग सुद्धा सहकार्य करतोय.
तर त्यांना काय सांगायचंय, काय सांगायचंय, काय बोलायचंय,
गावात जाऊन विचारा वाशी तालुक्यात, तुम्हाला नसलं आम्ही जर खोटं बोलत असलो तर विचारा. अहो सिरियस मॅटर आहे साहेब, रिक्वेस्ट करतो, हात जोडतो तुम्हाला. ही शेतकऱ्याचा प्रश्न आहे. ही बाई आत्महत्या करायला लागली, बायांना गावातल्या लोकांना पळत जाऊन सोडवलंय. आम्ही दुसरं निवेदन असतं तर आम्ही साहेब खालच्या निवासी अधिकाऱ्यालाच बोलू दिला असतो जात असतो.
ज्यावेळेस तार पडली त्यावेळेस कुणी वाचवलं हे तुम्ही आता व्हिडिओ मध्ये बघितलं.
कधी येतो का इकडं आम्ही? हा,
एक चार पाच लेकरांनी वाचवलंय मला.
आम्ही इथं नाटक करण्यासाठी आलो नाही, यांच्या जीवाभावाचा प्रश्न म्हणून आम्ही इथं आलो.
अहो साहेब, तुम्ही पण भूमिपुत्रच आहेत.
वाशी तुम्ही साहेब, त्या लोकांचं घ्या मागून.
आज तुम्ही तुम्ही वर्दीवर आहेत म्हणून तुम्हाला तळमळ वाटणार शेतकऱ्याची. आमच्या जागेवर तुम्ही असतात, तुमच्या शेतावरून तार गेली असती, तुम्ही काय केलं असतं?
अहो सांगा, इथं सांगा, अनेक मे या जिल्ह्यामध्ये आमदार खासदार आहेत, लय मोठी मोठी रती आहेत, काय ह्यांच्या मागे कोण उभं राहणार नाही. आम्ही तुटकी फिटकी पोरं, आम्ही साधी पोरं आहेत, शेतकऱ्याची पोरं आहेत, पण फक्त आमच्या मागे एक ताकद आहे राजसाहेब राजसाहेब ठाकरे नावाची, म्हणून आम्ही कुणालाच भेट नाही, कुठला गुंड असला तरी भेट नाहीत आम्ही.
चार गावातल्या चार लोक नेते लोकांनी जर मी चेक घेऊन गेले, ती म्हणतात तुमचं काय ठरलं आम्हाला माहित नाही, तुम्ही आम्हाला बोलू नका आणि चेक दाखवू नका.
म्हणून माझी विनंती आहे साहेबाला, हिथं आणा, ह्यांचं बिहा घालवा, तुम्ही संरक्षण द्या ह्या शेतकऱ्यांना, नाही तर ती पवनचक्क्या बंद करा जिल्ह्यातून विनाकारण.
थांबा साहेब, तुम्हाला काय तहसीलमध्ये काय का निवेदन काही?
आज जिल्हा शांत आहे, जिल्हा शांत आहे, पण गँगवरच्या रूपाने उभा राहायला लागलं इथं, विनाकारण तुमच्यासारख्या डिपार्टमेंटला तकलीफ व्हायला लागली.
अहो कशाचं संरक्षण आहे? तहसीलदारला संरक्षण,
नाही, तुम्हाला
अहो चुकीचा गुन्हा नोंद करायला लागला शेतकऱ्यावर लोक.
हा कलेक्टर साहेबाला संरक्षण, आणि शेतकरी उपोषण करून मरायला लागला.
थांबा थांबा.
तिथं त्याला कोणी बघायला जाईना.
सहा दिवस झालं वाशीला उपोषण चालू आहे आता वाशीला.
हा शेतकऱ्यांनी उपोषण करून मरायचं आणि ह्यांना संरक्षण.
चार दिवस चार दिवस झाले आज आलेलं तहसीलमध्ये आम्ही चार दिवस आलतो, तिथं बी निवेदन झालं. त्या आधी निवेदन दिलं पंधरा दिन आम्ही असं करणार आहे, आम्ही मोबाईल पाहिजे बावीस हजारांनी दिला पाहिजे, यांनी काय दिला नाही. तरी पण उपोषण बसताना सांगितलं होतं, निवेदन दिलं होतं. मग ह्यांचं काय तुम्ही काय करतात मग? तुम्ही काम काय करतात? आम्ही तेवढं करून बी पण आमची उपोषण बसला सहा दिवस झालं, एक दवाखाना ऍडमिट आहे तो. काय करता माणसं मेला, तुम्ही पैसे देणार आहेत आमचा दिवस घालायला? हा सांगा, माणूस मिळाला काय भेटताय, माणूस मिळेल का?
आणि माणसाची जागा ती देणार आहेत का पुन्हा तुम्हाला वापरायला? पहिला मुद्दा बोला.
तुम्ही पाठीवर बसा माणसं बरोबर पैसे पैसे सांगा तुम्ही.
एक मी हिंदू आहे म्हणून मला हक्क सगळा कळतं की काय भोगावं लागतंय ती.
हा त्या माणसाला
दोन हजार दोन ला माझ्या
बैठक करतोय आलो आम्ही.
ती जागा आम्हाला देऊ शकतात का?
तर बैठक आमची झालीच नाही.
हा?
बैठक कसं उठली घ्यायची बैठक?
अहो, इथं मोठा प्रश्न नाही. साहेबाला भेटायचं, साहेबांना दिलासा द्यायचा आहे.
कंपनी साहेब येणार म्हणले, कंपनी साहेब आले बैठकीत म्हणले, म्हणजे बैठक झाली नाही का?
साहेबाच्या अंडर खाली येत समजा ह्याच्या पलीकडे बुसला दुसरा ऑफिस असेल तर तिकडे बी गेला असता साहेब.
तुम्हाला वाचून का अभ्यास आला नाही का इथं काही? आम्ही पैसे लावलं होतं, आम्ही पैसे लावतो, तहसीलदार सगळ्या बोलू नका.
तुम्ही लेखी लिहून द्या आम्हाला, आम्ही संरक्षण द्या. द्या लेखी, आम्ही उठून जातो.
त्यांनी काय का तुम्हाला? त्यांनी कळलं नाही का तुम्हाला काही? सांगा मला.
द्या लेखी लिहून तुम्ही कुणी बी डिपार्टमेंटमध्ये देऊ द्या.
वाशिमच्या तहसीलदार तुम्हाला काय कळलं का नाही?
घ्या रिक्स, घ्या आमची रिक्स तुम्ही.
नाही बसून आम्ही आपली मर्यादा आम्ही सांभाळली.
आम्ही एका मिनिटात जातो माघारी.
हा? लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून मग सगळं पैसे दिला तुम्हाला. आमच्या दाराला पैसे लावता का तुम्ही? काय का- काय करायचं ह्याचं नियोजन करा. ह्याचं काय आहे ते आता आम्ही दुसरं काय नाही, आमची मागणी आम्हाला द्या.
अहो, काम नाही म्हणून आलेलं नाही.
आम्हाला काय विषय नाही.
ही जीवाभावाला भ्यायला लागल्यात, आत्महत्या करायला लागल्या, तिथं उपोषण करणारी शेवटच्या टेपमध्ये जर ज्यादा जर झालं तर याला सोलापूर पर्यंत जाऊस तर मरण एक एखादं काहीतरी मिटलं पाहिजे का नाही?
आमची लेकरं सुखाची. तुम्हाला बहिणी पाहिजे हा पाहिजे का? नवरा भाच्या तुम्ही नाही का तुम्हाला? तर बहिणी आता धरल्या झालं. थांबा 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 थांबा, मला बोलू द्या. मतदान करायचं आम्हाला. थांबा, माझं ऐका.
आज सहावा दिवस आहे साहेब, सहावा.
सगळ्या लाडक्या थांबा थांबा थांबा, बोलू द्या मला. लाडक्या बहिणी म्हणून म्हणून सगळ्या गोळा कुणी नवऱ्याला विचारलं नाही मतदान काय दीड हजार रुपये, दीड हजार रुपये. आता कुठे गेलं लाडक्या बहिणी ह्यांच्या? कुठे गेलं पत्र ह्यांची? अधिकारी कुठं सगळे गेले, कलेक्टर ऑफिसर कुठं साहेब, इथला साहेब तिथला साहेब, कुणी कसं आवाज होईना आता माणसं मेले येणार आहेत का? हा काय विचार करा शेतकऱ्याचा. आमचा असं आम्हाला तुम्ही देत नाही तर आम्ही तुमचा मागत होत का? आमच्या हक्काचं आम्हाला द्या ना. काय चुकलं हे सांगा आमचं. तिथं आलं आम्हाला चप्पल मारा, काय आमचं चुकलं असं तर नुसतं तुम्ही समोर यायला येत नाही मग काय झालं तुम्हाला यायला समोर येतं?
बस बस बोल बस, बोल बोल बोल, बस बस बस.
हा आमच्या मग दवाखान्यात ऍडमिट आहेत आम्ही
ताकद आहे साहेब, रिक्वेस्ट तुम्हाला देत नाही आमचा बी.
उस्मानाबादची म्हणजे आमच्या हातात नाही, मग हातात
आधी.
बस बस.
कुणाच्या आहे कायदा? हा?
ती साहेब आम्हाला दाखवून द्या, त्याच्या दारात जातो.
कुठला तरी कायदा निर्णय करायला पाहिजे नाही एक बी. हा? रात्रीची सांगते ते मिटवतं, पुन्हा रात्रीची दार वडून जाते ते.
रातचं काम करतात, रात्रीच्या बारा वाजता.
हा?
कुठला ऑफिस करतो शेतात जाऊन अडचणीचे संध्याकाळी काम करतो.
आणि आणखी एक सांगायचंय मला, त्यांना आळे बी गोळी घालू द्या, बळ बी गोळी घालू द्या.
काम होते का तुम्ही?
ती मला म्हणलेत बी, त्यांचीच लोक पवनचक्कीची, तीच लोक वायर तोडते, त्यांच्याच गाड्या येत्यात आणि तीच पेपरला बातम्या टाकतात वायर चोरून गेली.
काय म्हणणार नको सांगा डोळे काय म्हणत माझे काम होते काही? ऐकते का आपण म्हणा साहेबाला हा तुमच्या त्यानं होते काम काय केलं हा इथं नुसतं या बेटा याला तर आमच्या बहिणी तुम्ही त्यांच्या बहिणीला भेटायला लाज वाटायची
मला त्यांना गोळी घालू द्या, करण्यापेक्षा मेलेलं बरं.
वाशीवाले म्हणले गावातून आम्ही मिटवून घेतो, आणि मिटवून घेतलं नाही आता आम्ही इथपर्यंत याची पाळी झाली नसती ना.
का तुम्हाला आता? वय सगळं सोडलं, लेकर बाळ जमवलं आमच्या उपाशी तर माणसं सगळी.
ती उपोषणाला कोण निवेदन देतंय का सांगत आहे कोण तिथं किंवा सोडा काहीतरी करा,
आणि कसं जगायचं? ते नाही केलं बियाणं बियाणं टायमाला नाही
गाववाली नाही का गाड्या घेऊन भरा
आहे का तिथं? ते ते तहसीलदार
आमचा जीवन
भरायची, आता काय
म्हणतोय माझ्या हातात
शेतावर आहे,
मिळत नाही का कुठं?
नाही काय.
जीवन आमचा शेतावर आहे, शेतावर आहे.
अहो जायचं कोणाकडे? उपोषण कोणी सोडायचं? ती आमची मरायला लागलेली लोक
हा नाही आमच्या लेकर नोकर नाही, आमच्या लेकराला काही नाही का कुठं काय अधिकार आहे का?
आज सिव्हिल मध्ये सहा लोक आहे ती काल परवा दिवस बसून.
शिकू शिकू पडले लेकर होता आणि चप्पल दोन तीन गावात आता आयसीयू मध्ये टाकलं. हा? कशावर जगायचं माणसानं?
मग.
फक्त इथं
आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची
पवनचक्कीवर कारवाई, पवनचक्कीवर कारवाई.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मागणी आमची.
झालीच पाहिजे.
तिकडे जा, कलेक्टर साहेबाकडे जा, तिकडे साहेबाकडे जा, कुणी बाहेर जायचं नाही.
उद्या काय होतंय?
अहो आमची माणसं मरायला लागली साहेब.
शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची. नाही कुणाच्या बापाची. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेती आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे.
शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. पवनचक्कीवर कारवाई झालीच पाहिजे. पवनचक्कीवर कारवाई झालीच पाहिजे. पवनचक्कीवर कारवाई झालीच पाहिजे. असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
लाडक्या बहिणीचा न्याय मिळालाच पाहिजे. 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 कुठे गेली आता लाडकी बहीण? लाडकी बहीण गेली का तुला साहेब सगळे पळून? हा काय झालं तुला याय नाही? सवय रात्र दिवस चालू होतं.
अर्जी काय तर यायची बाहेर.
एक मिनिट ऐका, एक एकच मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. तुम्ही इथे जेवढे बसलेत ना तेवढे सगळेजण आत चला. सगळ्यांबरोबर
मॅडम, एकटे जर बाहेर आले तर काय
नाही नाही, तुम्ही चला ना आतमध्ये, चला.
एकट्याने येऊ द्या ना.
मी तुम्हाला घेऊन जाते, चला.
एकट्याने येऊ द्या ना. सगळे सगळे जाण्यापेक्षा एकट्याने येऊ द्या ना.
काही चर्चा
तसं नाही साहेबांनी.
पत्रकार बांधव येत नाही आपल्याला. पत्रकार आल्यावर काय अडचण आपल्याला? पत्रकार येऊ त्यांच्यासोबत आपल्या. त्यांची मीटिंग चालू आहे, थोडं आपण बी सहकार्य करू.
कोणी जायचंच काढू नका.
त्यांचे तहसीलदार सोबत सगळं नायब तहसीलदारांनी मला गाडी टाकून नेलं.
सगळ्याला चला म्हणतात आतमध्ये.
आजे आजे आपण सगळी जाऊ, शांत आहे, बोलता येतं सगळ्यांना. चला.
आम्ही शांत बसतो.
तसं नाही, तिथं सगळ्यांना बोलता येईल ना. चला.
इथं
काय घालत नाही, कोणी घालत नाही, आम्ही आहे की.
काय सांगू नका. रातच्या बारा वाजता येऊन घालतो म्हणते तर.
केल्या वेळेस कुणीच होता आम्हाला. सगळी तशीच म्हणतात आम्ही आहे, पण
हम्म
विषय ते नाही आहे.
अहो मॅडम,
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
हम्म.
तुमचं म्हणणं मांडा सगळे. सर आत बोलत आहेत, तुम्ही सगळेजण आतमध्ये चला.
सरच्या आम्ही पण सरच्या दरबारातच आहेत का नाही? सरली बाहेर बोलवा ना, काय होत आहे?
आतमध्ये चला. दरबाराचा विषय नाही आतमध्ये.
आम्ही बी एक, तुम्ही बी एक स्त्रीच आहे का?
तुम्ही आतमध्ये चला.
स्त्रीला वेदना होतात का नाही? ती तुम्हाला माहिती आहे. हा, मग सरलीच बोलवा ना बाहेर.
बरं का, जायचंय का आतमध्ये?
तुम्हाला काय आता मॅडम, आम्ही काय म्हणतो? नाही, नाही जायचं, जायचंच नाही. नाही नाही.
त्यांना भीती वाटते ना, आपल्याला नाही हा?
मग
हो, ए थांबा दोन मिनिटं. तुमच्या तुमच्या अधिकारात होतं का काल? आम्ही आता तुमच्या अधिकाराच्या वरच्या अधिकारात आलो आलो का नाही? मग आम्ही बी इथं शांततेत आंदोलन करता का? तिथं काय अभद्र केलं का तुम्हाला काही? तिथं बी ऐकलं का नाही तुमचं दिवसभर? डिपार्टमेंटचं ऐकलं? थोरात साहेबाला विचारा, मी कुठली बी आंदोलन करतो साहेब, कुठली बी तुम्ही डिपार्टमेंट सांगायचं, तुम्हाला फोन करून असं करा, तुम्ही शंभर टक्के केलेलं मी डिपार्टमेंटला जाऊन विचारा. पण आमच्या जीवाचा प्रश्न आहे, आम्हाला जर कुणी उडवलं तर तुम्ही आहात का जिम्मेदार? इथून जातो निघून, इथून निघून जातो. साहेबाला सुद्धा भेटायचा.
तुमचं सगळं म्हणणं ऐकून घेणार आहेत साहेब. तुम्ही सगळेजण आतमध्ये चला.
काय करायचं आता म्हणतात मॅडम, दोन एक मिनिटं येऊ द्या इथं, दोन एक मिनिटं केस इथं मीडियाला की महाराष्ट्राला करू कळू द्या की पवनचक्कीवाली गँगवरच्या पेक्षा मोठी ती, ही कळू द्या त्या गृहमंत्र्याला कळन की ही, ही कशी लोक सांभाळायची.
आतमध्ये
पवनचक्कीवाली शेतकऱ्याला सपोर्ट करण्याच्या ऐवजी त्या शेतकऱ्याला सपोर्ट करण्याची डिपार्टमेंट त्या पवनचक्कीला सहकार्य करतंय. तिथं कळ नाही होत होऊ द्या, महाराष्ट्राला बी कळण एक वेळेस शेतकऱ्यासाठी झटणारी कोण आहे ती, अन्याय सहन करणारी कोण आहे ती. काय बी होऊ द्या, हा का तुम्हाला बी काय करायचं करा, आम्हाला साहेब इथं लाईव्ह आल्याशिवाय जात नाही आम्ही. हा ही कळू द्या महाराष्ट्राला अख्ख्या आम्हा आमच्यावर अन्याय काय. आता मॅडम सहा लोक आयसीयू मध्ये चालले आहेत, सहा लोक आयसीयू मध्ये चालले आहेत.
पण
साहेबाला जर हिथं येऊन जर तकलीफ होत असेल बोलायला, ह्याच्या पलीकडे आमचा बी दुर्दैव काही नाही. मग ह्यात
आयसीयू मध्ये काहीच वाटत नसेल का?
जे विषय तुमची जी पण अडचण आहे ती सांगा साहेबांना.
आपण आत आपण आतमध्ये जाऊन बोलू परत.
साहेबांना जी पण अडचण आहे ना तुमची,
साहेबाला म्हणा इथं येऊन फक्त इथलं समाधान करा, मी ह्यांचं सर्व सोडवतो. एक एक मिनिट बोला, पुन्हा आतमध्ये जाऊन आपण सविस्तर बोलू.
जी पण अडचण आहे तुमची साहेबांना सांगा ना.
साहेब नाही, महाराष्ट्राला कळू द्या की ह्या लोक या लोकांना शेतकऱ्याला कलेक्टर साहेबांना पाठीशी घातलंय, संरक्षण दिलं, ही महाराष्ट्राला कळू द्या.
अर्चनाची मीटिंग चालू आहे. विषय चालू आहे, त्यामुळे सगळ्यांना आतमध्ये चला.
मॅडम, पंधरा दिवस झालं तहसीलला निवेदन दिलंय.
ही लोक गृहमंत्र्यालाच भ्यायला लागल्या की गृहमंत्री आदेश देते काय की म्हणून हाणायला शेतकऱ्याला.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. तुमचे जे पण विषय तुम्हाला जे सांगायचं आहे, बोलायचं, सगळं बोला साहेबांना. आत चला.
बाहेर बोला ना मॅडम.
आम्ही
तुम्ही पण एक स्त्रीच आहे का? तुमच्या मुलाला ठेच लागली तर काय म्हणतो?
तुम्ही ऐकून घ्या. सगळ्या बायका काय सविस्तरी बोलणारे नसतात. एखादी जर इडी वाकडी बोलली
लगेच गुन्हा दाखल करते, लगेच गुन्हा दाखल करते, उठायचं नाही.
बाहेर बोला, बाहेर. आम्हाला भीती वाटते आम्हाला. सगळ्या बायका काय एक घरच्या आहेत का? एखादी वाकडी जर बोलली तर मी म्हणते ना, आज येऊन आमच्यावर आक्रमण केलं.
हो, ए, थांबा दोन मिनिटं. तुमच्या अधिकारात होतं का काल? आम्ही आता तुमच्या अधिकाराच्या वरच्या अधिकारात आलो आलो का नाही? मग आम्ही बी इथं शांततेत आंदोलन करता का? तिथं काय अभद्र केलं का तुम्हाला काही? तिथं बी ऐकलं का नाही तुमचं दिवसभर? डिपार्टमेंटचं ऐकलं. थोरात साहेबांना विचारा, मी कुठली बी आंदोलन करतो साहेब, कुठली बी तुम्ही डिपार्टमेंट सांगायचं, तुम्हाला फोन करून असं करा, तुम्ही शंभर टक्के केलेलं मी डिपार्टमेंटला जाऊन विचारा. पण आमच्या जीवाचा प्रश्न आहे, आम्हाला जर कुणी उडवलं तर तुम्ही आहात का जिम्मेदार? इथून जातो निघून, इथून निघून जातो. साहेबाला सुद्धा भेटायचं.
तुमचं सगळं म्हणणं ऐकून घेणार आहेत साहेब, तुम्ही सगळेजण आतमध्ये
दोन मिनिटं येऊ द्या इथं, दोन मिनिटं. इथं मीडियाला अख्ख्या महाराष्ट्राला करू कळू द्या की पवनचक्कीवाली गँगवरच्या पेक्षा मोठी ती, ही कळू द्या त्या गृहमंत्र्याला कळन की ही ही कशी लोक सांभाळायची. पवनचक्कीवाले शेतकऱ्याला सपोर्ट करण्याच्या ऐवजी त्या शेतकऱ्याला सपोर्ट करण्याची डिपार्टमेंट त्या पवनचक्कीला सहकार्य करते. तिथं नाही होत होऊ द्या, महाराष्ट्राला बी कळण एक वेळेस शेतकऱ्यासाठी झटणारी कोण आहे ती, अन्याय सहन करणारी कोण आहे ती. काय बी होऊ द्या बाबा, का तुम्हाला बी काय करायचं करा, आम्हाला साहेब इथं लाईव्ह आल्याशिवाय जात नाही. हा, ही कळू द्या महाराष्ट्राला अख्ख्या आम आमचं अन्याय काय. आता मॅडम सहा लोक आयसीयू मध्ये चालले आहेत, सहा लोक आयसीयू मध्ये चालले आहेत. साहेबाला जर हिथं येऊन जर तकलीफ होत असेल बोलायला, ह्याच्या पलीकडे आमचं बी दुर्दैव काही नाही. मग
मध्ये काहीच वाटत नसेल का?
आपण आत- आपण आतमध्ये जाऊन बोलू परत साहेबाला म्हणा इथं येऊन फक्त इथलं समाधान करा, मी ह्यांचं सर्व सोडवतो. एक एक मिनिट बोला, पुन्हा आतमध्ये जाऊन आपण सविस्तर
पण अडचण साहेबांना सांगा.
साहेब नाही, महाराष्ट्राला कळू द्या की ह्या लोक या लोकांना शेतकऱ्याला कलेक्टर साहेबांना पाठीशी घातलंय, संरक्षण दिलं, ही महाराष्ट्राला कळू द्या.
मॅडम पंधरा दिवस झालं तहसीलला
ही लोक गृहमंत्र्यालाच भ्यायला लागल्या की गृहमंत्री आदेश देते काय की हाणायला शेतकऱ्याला.
ठीक आहे, तुमचे जे पण विषय तुम्हाला जे सांगायचे आहे, बोलायचं सगळं बोला साहेबांना अडचण नाही.
तुमच्या मुलाला ठेच लागली तर काय म्हणतो?
ऐकून घ्या. सगळ्या बायका काय सविस्तरी बोलणार नसतात. एखादी जर इडी वाकडी बोलली
लगेच गुन्हा दाखल करते, लगेच गुन्हा दाखल करते, उठायचं नाही.
बाहेर बोला, बाहेर. आम्हाला भीती वाटते आम्हाला. सगळ्या बायका काय घरच्या आहेत का? एखादी वाकडी जर बोलली तर मी म्हणते ना, आज घेऊन आमच्या आतमध्ये.
हा, ह्यांनी काय केलं आतमध्ये ह्यांच्यासाठी.
बाहेर.
एवढंच बोलायचं.
करायचं.